जीवनात आलेले प्रत्येक संकट, प्रत्येक चढउताराला आम्ही एकमेकांचे साथ देऊन पूर्ण करत होतो. आणि आजच्या दिवशी आमचं एक स्वप्न साकार झालेलं होतं. आम्ही एका मुलाचे आईवडील झालेलो होतो. हो, आज माझ्या लाडूचा बर्थडे आहे. बरोबर 3 वर्षापूर्वी आम्हीही आईवडील झालो आणि अल्लडपणे जगत असणारे आम्ही दोघंजणं आता सिरियस झालेलो होतो, कारण आमच्यावर आम्ही एकमेकांशिवाय एक अजून एक जिम्मेदारी पडलेली होती, ती म्हणजे माझ्या लाडूची. आज माझ्या लाडूचा बर्थडे आहे. तो 3 वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष लागलं त्याला. इतके भरभर दिवस निघून गेले, कळालेच नाही. आता तो जसं जसं मोठं होतं तसं तसे त्याचे नखरे पण वाढलेले आहेत आणि त्याच्या नखऱ्याला पुरून उरणारे त्याचे पप्पा त्याच्या पूर्ण प्रत्येक स्वप्नासाठी उभे असतात. तर आज माझ्या लाडूचं birthday celebration आम्ही घरी न करता बाहेर ठेवलेलं होतं. हा पूर्ण प्लॅन लाडूच्या पप्पाचे फ्रेंड होते, त्यांनी केलेलं होतं. मी त्यांना पण thank you म्हणते की त्यांनी माझ्या लाडूच्या स्पेशल दिवसाला अजून जास्त स्पेशल बनवलं. आज मी माझ्या आईवडिलांना खूप मिस करते. जर ते माझ्यासोबत असते तर या दिवसाचा अजून खूप जास्त आनंद त्यांना पण झालेला होता. जर त्यांनी माझा कधी व्हिडिओ बघितला तर ते पण अनुभवू शकतात की मी आज त्यांना किती मिस करत असेल ते. तर असो, लाडूचं birthday celebration खूप छान झालं होतं. लाडूने बड्डेच्या दिवशी पण खूप एन्जॉय केलेलं होतं. काही लहान लेकरं खूप रडतात बड्डेच्या दिवशी, पण आजचापर्यंतचं रेकॉर्ड आहे, लाडूच्या तिन्ही पण बड्डेला तो कधीच रडलेला नाही. तो प्रत्येक बड्डे खूप चांगल्या प्रकारे एन्जॉय करतो. आणि तो आज मला विचारत होता की मम्मा, मी फुकू काय, हॅपी बर्थडे म्हणू का? कारण मुलं मोबाईलमध्ये इकडे तिकडे बघत असताना त्याचंच अनुकरण करतात. तर त्यांनी कॅन्डल फुकण्यासाठी एवढा तर घाई करत होता ना आणि खूप एन्जॉय करत होता तो. तर बड्डेचा केक कट झाला आणि लाडूचा birthday celebration झालं आणि त्याच्या मनासारखं त्यांनी कॅन्डलही फुकली, कारण तो खूप वेळापासून वाट बघत होता, मम्मा कॅन्डल कधी फुकू म्हणून. तर हे बघा, त्याचे मस्त नखरे चालू होते. आम्ही थांब थांब म्हणून त्याला थांबून घेतलेलं होतं. तर आज आहे महाशिवरात्री आणि आजच्या दिवशी माझ्या लाडूचा बड्डे होता. तर आज खूप छान आणि पवित्र दिवस होता. तर मग आजच्या दिवशी आम्ही लाडूच्या जेवणासाठी तर काही, लाडूच्या बड्डेच्या जेवण तर काही बनवलेलं नव्हतं. तर मग आम्ही नाश्त्यासाठी साबुदाणा खिचडी ठेवलेली होती आणि फ्रूट्स वगैरे. तर ती मी पूर्ण घरीच बनवलेलं होतं. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलेलं असेल. तर मग मी नाश्त्याचं वगैरे पूर्ण पॅकिंग आम्ही असं बाहेरच घेऊन आलेलो होतो. तर आम्ही मग birthday celebration वगैरे झालं, सगळ्यांनी तिथेच बसून नाश्ता वगैरे पण केलेला होता. लाडूला खूप सारे गिफ्ट आलेले होते आणि ते गिफ्ट आमच्या लाडूने तिथंच अर्धे अनपॅकिंग केले आणि काही गिफ्ट मी त्याच्याचपासून लपवून ठेवलेले होते, कारण मग ते घरी घेऊन यायचे होते. तो खूप राडा करत होता तिथे, आम्हाला लेट पण झालेलं.
तर मग लाडूच्या आत्याने पण त्यासाठी खूप मोठं आणि सुंदर गिफ्ट आणलेलं आहे. त्याची अनपॅकिंगसुद्धा त्यांनी करायचे तिथं चालू होतं, त्याचं पण मी खूप म्हणून त्याला घरी आणलं. आणि लाडूसाठी जेवढे गिफ्ट आलेले होते त्याची ज्याने अनपॅकिंग केलं ते तिथंच एन्जॉय करत होता तो त्याच्यासोबतच. आणि आम्ही घरी आलो आणि मग त्यांनी दोघांनी मिळून ना बर्थडे म्हणजे त्याचं जे गिफ्ट होतं ना त्याचं अनपॅकिंग केलं. आणि तुम्ही बघू शकता किती छान गिफ्ट होते त्याचं. आणि ते दोघंजणं पण ते अनपॅकिंगमध्ये खूप एन्जॉय करत होते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मैत्रिणींनो तर जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिवस खूप छान होता, जसं तुम्ही बघितलेला असेल पूर्ण व्हिडिओ. तर आम्ही सगळ्यांनी आज खूप एन्जॉय केलं. I hope की तुम्ही पण आमच्यासोबत हा व्हिडिओ खूप एन्जॉय केलेला होता. आजच्यासाठी एवढंच, बाय.